कशा आहात सगळे? गुड मॉर्निंग सगळ्यांना, शुभ सकाळ. तर सगळं आपलं मटेरियल जे आहे ते सगळं वरती आणून ठेवलं. आता निवांत हवेशीर सगळं टप वगैरे वरती आणलं, पण फार घाम फुटला, जड आहे जरा. आणि एकच कोपऱ्यात बसलं, आपल्याला अख्खी रूम भरायची आहे, म्हणजे पूर्ण रूम आपल्याला सगळी डेऱ्याने भरायची आहे. तर आपल्याला एवढे डेरे आणायच्यात इथं. तर आता तेवढे ते डेऱ्यात लोणचं बसले आणि हे जे आहे ह्याच्यासाठी आपल्याला दुसरं डेरं आणायचं ते इथं. जवळजवळ तीनशे साडेतीनशे किलो आपलं पूर्ण लोणचं सगळं घालून तयार झाले. आज संध्याकाळी आपल्याला परत पहिले आणले होते तेवढे आंबे घेऊन यायचे इथं. आणि अजून आपलं खूप मोठं टार्गेट आहे. आत्ताशी साडेतीनशे किलो लोणचं आपलं बनलेलं आहे. आपलं टार्गेट आहे दोन हजार किलो. तर आणि ऑर्डरी पण आपल्याला आले तर इथं आपल्याला एक सतराशे ऑर्डरींची गरज आहे अजून. तर काय नाही, सगळं वरती आणून ठेवलं. ते किचनमध्ये म्हणलं काय असं फिरता वगैरे काय येईनाच आहे. आता सगळं घालून वगैरे झाले तर सगळं वरती आणून ठेवलं. त्याच्यावरती आता झाकण वगैरे ठेवायचं. इथं काय एवढी अशी भीती नाही, सगळ्या काचा ओपन केल्यात इथं हवा यावी म्हणून, पण जाळी आहे आपली ह्याला प्रत्येक ह्याला, त्याच्यामुळे एवढं काय हे नाही. वरती एवढी धूळ वगैरे काही नाही, हो का बघू शकता तुम्ही. झाडून पुसून घेतलंय रात्रीच आम्ही सगळ्या, त्या काल फोडी काढल्या ना, पूर्ण घर सगळं हे केलं, झाडून पुसून घेतलं वरतीपासून. आणि आज आमची चिमणी घरी राहिली शाळेतून, आहे की नाही? काय म्हणती मग? काय नाही होय का तुला शाळेत जाऊ वाटा ना? काय जायचं होय?
जाते.
आज घरी राहायचं होतं तिला, तर राहा म्हणलं असू द्या. तिचा मूड नव्हता शाळेत जायचं आहे ना? आ हां बरं, उद्या जायचं आता, पेपर जवळ आले ते इथं.
हम्म.
हां तर चला स्वयंपाक.
बावीस. हो हित ना मम्मी, लाईट लावते हा.
हां नको लावू जिन्यातली.
नाही, हो हित ना बंद करते का?
तर स्वयंपाक वगैरे झालाय, पण भांडी वगैरे तसाच राडा आहे सगळा.
हित आता बघ हा, हो किती बघ.
हां त्यांना आधी स्वयंपाक केला, जेवायला दिलं, ते जेवण वगैरे करून गेलं. तर हो का आता हिथं तेवढा आपला राडा आहे थोडासा. आता हे सगळं आवरायचं, वांग्याची भाजी, भाकरी, हे असं आपलं झालेलं आहे. पण आहे अजून भांड्याचा ह्याचा राडा आहे तसाच. हे सगळं आवरायचं ठेवलं, ते जेवण गेले की माझं मी ते लोणचं सगळं खालीवर करावं लागतं ना, घातल्यानंतर एक चार पाच दिवस ती लय काळजी घ्यावी लागते. दिवसातून दोन ते तीन वेळा तरी सगळं लोणचं पलटी झालं पाहिजे, सगळं खालची वर वरचं खाली ते सगळं झालं पाहिजे. तर ते सगळं केलं, त्याला मला जवळजवळ एक तास गेला. वरती नेऊन सगळं ठेवलं आणि मग म्हणलं आता आपल्या कामाला लागावं. मला ॲड्रेस लिहा बसलं तर जवळजवळ दोन तीन तास मला ते ॲड्रेस लिहायला जाईल, त्याच्यासाठी माझी घाई चालली. सगळं काम आवरून पटपट सगळं ॲड्रेस वगैरे लिहून घ्यायचं इथं.
मम्मी मला पन्नास पडा, पण एक पन्नास. मम्मी हो पन्नास पडा, पण एक पंधरा दोन तीस, पंधरा तीस, पंचेचाळीस, पंधरा चौक.
हा येतं तुला सगळं बाळा, असू दे. तर वरचं सगळं गबाळ जे काय आहे ते सगळं हो का इकडं आणून ठेवले, सगळं खाली वरती काहीच नको, आपल्या हातरुणं पांघरुणं हे ते सगळं सगळं खाली आणून ठेवलं.
माझं दप्तर मम्मी,
आणि मला वाटतं ते सोफा जे आहे का नाही बाहेर लावलेला ते पण सगळं आम्ही इकडं आत आणून ठेवणार आहे, कारण लोणचं सुकाय घालायला जागा भरपूर लागते. लोणचं सुकलं तर लोणचं छान होतं.
माझ्या आधीचं दप्तर, आधीचं दप्तर.
तर ह्या सोफा पण काढावा मी म्हणते, कारण हळदीचे तेलाचे ह्याचे डाग आहेत का नाही ते लय लागतात आणि आमची चिव वगैरे काही जास्त नाही ऐकत आहे. त्याच्यामुळं एक आपण जोपर्यंत लोणचं बनवणार आहे तोपर्यंत आत ठेवावं असं मला वाटतंय, कारण एकदा एकदा मिळालेली वस्तू परत परत मिळत नाही आणि मिळाली तर त्याची वच पण ठेवली पाहिजे असं माझं म्हणणं आहे. कारण दोन तीन दिवसापूर्वी चिवणी ह्याला डाग पाडलं होतं, ते बळच काढलं बळच काढलं होतं मी. आणि हळदीचे तेलकट डाग काय ह्याचे निघत नाही, तर वॉशेबल आहे मस्त, पण वच ठेवलेली चांगली. बरेच जण मला म्हणतात ह्याच्यासाठी हे मिळतात, खोळा मिळतात ह्याच्या, तर ते जायचे पुण्याला जायचे एवढ्या आठ दहा दिवसात पुण्याला जाऊन बरंच आपल्याला काय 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 सामान आणायचे आणि अजून काम पण आहे दुसरं पण, तर त्याच्यासाठी पण आपल्याला जायचं आहे पुण्याला. पण आता एवढ्या कामातून सुट्टी मिळाल्या मग निवांत येईन जायला, तोपर्यंत सोपा आपला आत ठेवलेलाच परवडन, आसरून पसरून जागा पण होईल आपली.
मम्मी आपली मम्मी ते कृष्णाचं कुठं कुठं ठेवायचं आहे ग ती?
ठेवायचं कुठं इथलं टी व्ही युनिटचं झाल्यानंतर फर्निचरचं काम चालू करायचं होतं, पण आता एक एवढे एक महिना नाही करायचं, आपल्या लोणच्याचं टार्गेट बनवायचं पूर्ण होईपर्यंत नाही नाही करायचं काम चालू, कारण काम चालू केल्यानंतर आपल्याला काहीच करता येणार नाही.
तिथे ठेवायचं आहे. तिथं.
ज्यावेळी आपला टॉक्स असेल त्यावेळी मग आपलं तिथलं फर्निचरचं काम करायचं आपल्याला. असू द्या, तर भरपूर धावपळ चालली आहे, त्यांचं पण काम आवरायचं चाललंय आहे, कारण की आंबे आल्यानंतर एक दोन तीन दिवस ते म्हणले की मी पूर्णपणे सुट्टी घेऊन घरी राहून जिथल्या तिथं सगळं करणार आहे. ह्यावेळी त्यांना काम वेगळंच, आम्हाला अचानक त्या आंब्याची लिंक लागली, मग त्या अचानकच आंबा घेऊन आलो, त्याच्यामुळे जरा जरा घाई झाली. त्यांची पण कामं भरपूर चालू इथं, आणि मग ती आपण ॲडव्हान्स वगैरे घेतो, घेतल्यानंतर मग ते काम पण पूर्ण करावं लागते, हे की नाही. त्यांनी परत नाही अजून त्यांचं दुसरं पण एक नियोजन आहे, ते पण चाललंय. खा बाळ तू, तुला आवडतं अंजीर चिवणे आणले. चला तर आत्ताशी एकदम झाला म्हणायचं, अजून आपल्याला लय काम आहे. आणि काय म्हणती जेवण कुठलं का आता लगेच आपल्याला अनुष्का आल्यानंतर जेवण करायचं.
जेवण.
अनुष्काचे पेपर चालू इथं. अनुष्का गेली सा सव्वा सातला, सव्वा सातला अनुष्का गेली, साडेआठला पप्पा गेले आणि आमची माही राहिली घरी माझ्यासोबत, आहे का नाही, काम करू लागायला. घर झाडून घेतलं तिने, घेतलं का? काय खोटं बोलती ही. अनुष्का असती तर कधीच घेतलं असतं. अनुष्का म्हणजे तिला असं राडा दिसला ना, भांडी गोळा करील, बाहेर नेऊन ठेवील, झाडून घेईल, पुसून घेईल, असा कुठं राडा पडलेला असेल उचलून नेऊन ठेवील, कपड्यांच्या घड्या करील, बाथरूममध्ये पाणी भरील, लय कळायला लागले तिला आता, भरपूर काम करते आणि मदत पण करते. एवढं सगळं लोणचं घातलंय ना आपण, सगळं असं पुसून वगैरे दिलं ना फोडी तपल्या ती तिने सगळ्या अशा सगळ्या फोडी अशा काय म्हणतात ते पालत्या पाल हां अशा उताण्या सगळ्या तिने ते सगळ्या फोडी तिने एकटीने लावल्या होत्या.
उलट पलट्यात उलट्या उलट्या
दिवसभर ती ते काम करायची आपली वरच्या रूममध्ये बसून बसून. तर असू द्या, अजून कोणाला जर पाहिजे असेल आप
मी पुसायची की आंबा त्याचं हे काढायची की मग.
तू आपली लिंबू टिंबू होती, तू हे म्हणलं का नाही चिव पाणी आण, मग तू पाणी आणून देणार, हे असं तसं आहे का नाही,
मग बाबाचं काम काय तुझं बी करायचं की ग?
लिंबू टिंबू है ना.
तू मी माझ्या माझे नाही करत मी काम. तू सांगितलं करते, तू करून देत नाही माझ्या मतान करत असला.
मग तुला कळत नाही तुझ्या तुझ्या मनाने काम करायचं? हम्म कळत.
तू करून देत नाही मग.
तू बारकी का मोठी आता?
<laughs> छोटी
केवढी या? छोटी होय. कोण म्हणलं छोटी आहे?
छोटी या.
छोटी होय. तर असू द्या, काय नाही, चेष्टा केली. आणि भरपूर फोन येतात, भरपूर प्रतिसाद आहे तुमचा. माझंच उरका नाही मला असं वाटायला लागले मा कारण एवढ्या ऑर्डर येऊन पडलेल्या मला ते पॅकिंग करून दिल्या पाहिजेत. आणि अजून भरपूर ऑर्डर येणं पण चालू आहे. तेवढेच फोन येतात, तेवढेच ॲड्रेस येतात, तेवढेच म्हणजे व्हॉट्सअपला मेसेज पण तेवढेच येतात. इथं भरपूर प्रतिसाद आहे तुमचा. मला नाही वाटत आपल्या दोन हजार टार्गेटला जास्त वेळ लागेल म्हणून. जास्त वेळ तर नाहीच लागणार आहे, फक्त माझ्याकडे टॉप पाहिजे, मी कमी पडली नाही पाहिजे. काय म्हणते हां, तर छान असा तुमचा प्रतिसाद आहे मला.
मम्मी साधा पाडा करू.
मी फक्त कमी नाही पडली पाहिजे एवढी काळजी मी घेतली पाहिजे. आणि स्वच्छता वगैरे पण माझी मी काळजी घेतली पाहिजे. असू द्या, तुमची साथ आहे म्हणून माझ्या मनाला कुठंतरी बरं वाटतंय की बाबा हाय. कारण मी लोणचं बनवून जर ऑर्डरीच नसत्या आल्या तर मी पुढं लोणचं बनवायला घेतलं नसतं. पण खूप अशा ऑर्डरी त्याच्यामुळे मला असं हे वाटते, असं काम करायला उत्साह वाटतोय की बाबा आंबे आणावत लवकर लवकर करून ठेवावं, लवकर माठात मुराय ठेवावं. आणि प्रत्येक प्रत्येकाच्या अशा अशा अपेक्षा आहे की बाबा मला माठातलंच लोणचं पाहिजे. तर मग ती मी स्टॉक बनवून माठात मुराय घातलं पाहिजे, एक दहा पंधरा दिवस तरी ते माठात मुरलं पाहिजे आणि नंतर मग तुमच्यापर्यंत ते पोचलं तरी चालेल. असं बऱ्याच जणांची इच्छा पण आहे. बऱ्याच जणांनी ताईसाहेबांनी फोन पण केले की तू माठात ठेवणार एक आठ चार पाच दिवस आणि नंतर ते माठातलं काढून पॅकिंग करणार, नंतर आमच्याकडे येणार, मग आम्ही नंतर ते काचाच्या भरणीत ठेवणार, मग तो माठातला फ्लेवर राहणार नाही. मग त्याच्यासाठी माठात एक पंधरा वीस दिवस तरी मुरलं पाहिजे.
मम्मी किती अभ्यास केलाय,
तर त्याच्यासाठी मी कमी नाही पडली पाहिजे, माझा टॉक बनवून तो माठात दहा पंधरा दिवस राहिला पाहिजे असं बऱ्याच जणांचं म्हणणं आहे आणि ते मला पटलं.
किती अभ्यास केलाय बघ ना, बघ की अभ्यास.
आणि अजून काय चुकत असेल ते पण सांगा. असू दे, तर बाय सगळ्यांना.
बस बघ माझा बघ अभ्यास.
काय बघू, हां अभ्यास बघा आमच्या चिवचा.
ही एक आणि परत ना ही
अगं करती बाळा तू अभ्यास, तुझ्यासारखं इतकं हुशार कोण आहे का?
बघ ना, ही ही
कारण मला जी सातवी आठवीत गणित येत नव्हती भागाकाराची, ते आमची चिव आत्ताच करती तीन तीन अंकी गणित, भागाकार गुणाकार वजाबाकी तसलं दशक शतक एकक तसली तीन तीन अंकी गणित करते.
हो केलंय की मी इंग्लिश मध्ये करते, मराठीत न करते.
हो हुशार खूप आहे, पण कधी कधी येड येतं तिला.
अधिक वजा गुणाकार भागाकार.
शाळेत जायचं, सकाळी उठलीच नाही लवकर, त्याच्यामुळं. आणि पोरांचं पेपर चालू इथं, मग त्यांना पण लेट नको ह्याच्यामुळं म्हणून त्याला नाही लावली, असं झालं. असू द्या तर बाय बाय सगळ्यांना. खूप काम पडलंय मला, वरती लोणचं जाऊन झाकायचं पण आहे. हां ते मॅजिक काकाने आणले ना. असू द्या तर बाय सगळ्यांना, आणि अशीच साथ राहू द्या. तुम्ही आहे म्हणून मी आहे. बाय.